हाय हॅलो नमस्ते, मी स्वाती Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
नेहमीच अख्ख्या मसूरची भाजीच करताय का? आज हा व्हिडिओ पाहिला ना तर अख्ख्या मसूरची भाजी विसराल आणि नेहमी हीच पद्धत बनवाल. मस्त आज मी तुम्हाला अख्ख्या मसूरची रेसिपी दाखवणार आहे. इथे पहा, मी अख्खा मसूर असतो तो घेतलेला आहे. तरी मला संध्याकाळसाठी बनवायची होती, त्यामुळे मी ते दुपारी भिजत घातला होता. एक वाजता मी भिजत घातला होता, मी सात वाजता हा मसूर करायला घेतला. अगदी सात तासामध्ये हा मसूर छान भिजतो. तुम्हाला झटपट भिजवायचा असेल तर तुम्ही थोडंसं गरम पाण्यातसुद्धा भिजवू शकता आणि मसूर लगेच भिजला जातो, फारसा काही वेळ लागत नाही. पण माझ्याकडे वेळ होता म्हणून मी लवकर भिजत घातला होता. तर चला मसूरचं साईडला ठेवूया, तोपर्यंत इथं दुसरी तयारी करूया. मी ते एक मोठ्या साईजचा कांदा घेतला होता. तर आपल्याला कांदा सोलून घ्यायचा आहे आणि छान उभ्या स्लाईसमध्ये कांदा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. तर इथे मी एक कांदा छान असा उभ्या स्लाईसमध्ये कट करून घेते. तर पाहू शकता तुम्ही, मी कांदा कट करून घेतलेला आहे. छान असा सुट्टासुद्धा मस्त उभा पातळ कांदा कट झालेला आहे. त्यानंतर पाहिजे मी छोटे टोमॅटो होते म्हणून दोन घेतलेले आहे. तुम्ही मोठ्या आकाराचा एक टोमॅटो घेतला तरी चालणार आहे. छान असा लालबुंद टोमॅटो घ्या. तर टोमॅटो आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर उभ्या स्लाईसमध्ये टोमॅटोसुद्धा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर चला इथे मी दोन्हीसुद्धा टोमॅटो कट करून घेते. टोमॅटो कट झाले की एका साईडला कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं. या रेसिपीसाठी थोडंसं तेल आपल्याला जास्त वापरायचं आहे. तर चला तेल घातलं, तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये आपल्याला छोटा चमचा जिरे घालायचे आहेत आणि जिरे तेलामध्ये छान आपल्याला तडतडून द्यायचे आहे. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मी हक्काने सांगते, माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर जिरे घातले, जिरे तडतडले की त्यामध्ये आपण काही खडे मसाले घालणार आहोत. तर इथे मी पाच ते सहा मिऱ्या घातलेल्या आहेत, एक चक्रफूल घातलेलं आहे. त्यानंतर इथे मी दालचिनी घातलेली आहे आणि चार ते पाच लवंग घालायचे आहेत आपल्याला. आणि त्यानंतर इथे मी दोन ते तीन पानं तमालपत्र घातलेले आहेत. खडे मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही घालू शकता. खडे मसाले तेलामध्ये तडतडले की आपण जो कांदा कट करून घेतला होता आपल्याला कांदा घालायचा आहे आणि तेलावर व्यवस्थित आपल्याला इथे परतवून घ्यायचा आहे. तर चला तेलावरती कांदा मी छान अगदी व्यवस्थित परतवून घेते. कांदा परतला की आपण त्यामध्ये लगेच टोमॅटोसुद्धा घालणार आहोत, म्हणजे कांद्यासंग टोमॅटोसुद्धा अगदी छान परतला जाईल. तर इथे आपण टोमॅटो घालूया आणि टोमॅटोसुद्धा छान अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. टोमॅटो परतत असताना, कांदा आणि टोमॅटो परतत असताना त्यामध्ये आपण एक चमचा भरून आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे. तीसुद्धा आपल्याला कांद्यावर आणि टोमॅटोवर छान अगदी व्यवस्थित परतवून घ्यायची आहे.
तर इथे मी आलं लसणाची पेस्ट परतवून घेते. सगळं आपलं व्यवस्थित परतलं. त्यानंतर आपल्याला काही मसाले ॲड करायचे आहेत. तर इथे मी छोटा चमचा बेडगी मिरची पावडर घालते. त्यानंतर आपल्याला त्याच चमच्याने एक चमचा भरून मिरची पावडर घालायची आहे. त्यानंतर आपल्याला एक चमचा भरून बिर्याणी मसाला घालायचा आहे. आपण जे पोहे खाण्यासाठी जे चमचे यूज करतो तो चमचा भरून इथे मी बिर्याणी मसाला घातलेला आहे. बिर्याणी मसाला घातला की अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि मसालेसुद्धा अगदी व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. मसाले परतले की त्यानंतर आपण जो भिजवून घेतलेला मसूर घालायचा आहे आणि तो सुद्धा अगदी कांद्यावर आणि टोमॅटोवर छान अगदी परतवून घ्यायचा आहे. खूप वेगळ्या पद्धतीने आज मी तुम्हाला मसूरची रेसिपी दाखवणार आहे. नेहमीचीच तीच तीच भाजी खाऊन कंटाळला असाल तर एकदा ही रेसिपी नक्कीच करून पहा. तर मसूर अगदी व्यवस्थित परतला की त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातलं की व्यवस्थित परत मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं व्यवस्थित मिक्स केलं की त्यामध्ये आपल्याला मसूर शिजण्या इतकं पाणी घालायचं आहे. खूप जास्त पाणी घालू नका, मसूर लगेच शिजला जातो, त्यामुळे इथे मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. पाणी घातलं की आपल्याला अर्ध लिंबू पिळून घ्यायचं आहे. तुम्ही लिंबाच्या ऐवजी दहीसुद्धा या ठिकाणी वापरू शकता. तुम्हाला मी दही घालण्याची पद्धत सांगते. मसाले घातले की आपल्याला लगेच दही घालायचं आहे आणि भरभर असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे दही फुटणार नाही. तर चला मसूरवर झाकण ठेवते आणि मसूर शिजवून घेऊया. त्यानंतर इथे मी तांदूळ घेतलेला आहे. इथे मी बासमती तुकडा तांदूळ वापरलेला आहे. तुम्ही कोणतासुद्धा तांदूळ या ठिकाणी वापरू शकता. तर इथे पाहू शकता मी ह्या दोन वाट्या तांदूळ घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला तांदूळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. धान्यांवर पावडर मारतात, त्यामुळे कोणतेही धान्य असू द्या आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तांदूळ म्हणा किंवा डाळी म्हणा, या आपण अगदी दोन पाण्याने ह्या स्वच्छ धुवून घ्यायच्यात. अगदी हाताने चोळून चोळून आपण इथे तांदूळ धुवून घेणार आहोत. तर चला दोन पाण्याने इथे मी तांदूळ स्वच्छ धुवून घेते. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर दोन पाण्याने मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर एका साईडला कुकर गरम करून घेतलेला आहे, तर त्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तर इथे मी दीड चमचा भरून तेल वापरलेलं आहे. तेल गरम झाले की जे तांदूळ आपण धुवून घेतले होते ते तांदूळ घालायचे आहेत आणि एखादा मिनिटभर आपल्याला हे परतवून घ्यायचे आहेत. खूप जास्त परतू नका, आपल्याला एक मिनिटभरच इथे तांदूळ परतायचा आहे, कारण मी ते बासमती तुकडा वापरलेला आहे, त्यामुळे खूप जास्त मी हलवणार नाही, कारण तांदळाचेही तुकडे पडतात. तर तांदूळ एखादा मिनिटभर परतला की त्यानंतर इथे मी गरम पाणी घालणार आहे. तर ज्या वाटीने आपण दोन वाट्या तांदूळ घेतलेले आहेत त्याच वाटीने आपल्याला चार वाटी पाणी घ्यायचं आहे.
कोणतेही तांदूळ असू द्या, एक वाटी तांदूळ घेतलं की त्याला दोन वाट्याही पाणी लागतंच, त्यामुळे मोजून पाणी घालायचं म्हणजे भात अगदी छान व्यवस्थित होतो. पाणी घातलं की परत व्यवस्थित मिक्स केलं की त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. एक लक्षात घ्या, आपण मसूरसुद्धा शिजताना मीठ घातलेलं आहे, त्यामुळे इथे भातापुरतंच मीठ घालायचं आहे. मीठ घातलं की परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण लावून आपल्याला हा भात दहा मिनिटं बारीक गॅसवर शिजवून घ्यायचा आहे. उकळलेलं पाणी घातलं की गॅस बारीक ठेवला की भात अगदी दहा मिनिटात आरामात शिजतो. तर इथं मी झाकण लावते आणि दहा मिनिटं गॅस बारीक ठेवते. तर दहा मिनिटं झाल्यानंतर पहा, इथे दहा मिनिटं झालेले आहे. कुकर मी खाली उतरून घेतलेला आहे आणि कुकरची स्टीमसुद्धा गेलेली आहे. तर इथे पाहू शकता दहा मिनिटात भात अगदी छान झालेला आहे. मस्त असा मोकळा फडफडीत इथे भात शिजलेला आहे. तर चला भातसुद्धा झालेला आहे आणि आपल्या एका साईडला मसूरसुद्धा मस्त असा शिजलेला आहे. तर इथे मी तुम्हाला झाकण काढून दाखवते, मस्त असा वास येतोय. तर चला तुमच्या लक्षातच आलं असेल की नेमकं आज मी काय बनवणार आहे. तर इथे मी आज मसूरचा भात बनवणार आहे. तुम्ही बनवतच असाल पण या पद्धतीने कधी बनवला नसेल, पण एकदा नक्कीच माझ्या पद्धतीने बनवून पहा. तर चला मसूर मी ते व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर जो आपण भात शिजवून घेतला होता तो आपल्याला मसूरवरती घालायचा आहे आणि अगदी हलक्या हाताने नाजूक हाताने आपल्याला भात मिक्स करून घ्यायचा आहे. खूप जास्त जोरजोरात हलवू नका, कारण भाताचे मग तुकडे पडतात. तर चला इथे मी छान अगदी व्यवस्थित हा भात मिक्स करून घेते. मस्त आज मी तुम्हाला मसूरचा भात दाखवलेला आहे. तुम्ही कधी या पद्धतीने केला का? केला नसेल ना हो तर एकदा नक्कीच करून पहा आणि केला की लगेच मला व्हिडिओ खाली कमेंट करा की तुमचासुद्धा भात हा कसा झालेला आहे. तर इथे पाहू शकता मी भात अगदी व्यवस्थित मस्त असा मिक्स करून घेतलेला आहे. छान असा भाताचा घरभर वास सुटला होता आणि खूप असा छान झाला होता. तर भात अगदी व्यवस्थित मिक्स केला की त्यावरती आपल्याला भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची आहे, म्हणजे भात अनेकच देखणा दिसेल आणि आपण अगदी आवडीने खाऊ हा भात. तर चला कोथिंबीर घातली की मी परत व्यवस्थित मिक्स करून घेते. नेहमीच तुम्ही डायरेक्ट हा भात शिजवत असाल पण एकदा ह्या पद्धतीने नक्कीच करून पहा. तुम्ही यामध्ये तुम्हाला कोणत्या भाज्या आवडतील त्यासुद्धा या ठिकाणी वापरू शकता. तुम्ही बटाटा, वाटाणा, फ्लावर तुम्हाला ज्या भाज्या आवडतील त्या तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. तर चला कोथिंबीर घातली आणि भातसुद्धा अगदी छान असा मिक्स करून घेतलेला आहे. तर तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तर चला तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.